हॅलो गाईज, नंदिनी क्रिएटर चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो आजचा आमचा ब्लॉग असणार आहे नाशिकचा फेमस समोसावाला आहे हिरावाडीत, त्याच्याकडे खूप छान समोसा भेटतो. खूप दिवस झाले ब्लॉग अपलोड नाही केलेला मी. हां, घरी जाऊन फोन करते. हिरावाडीतला समोसा खूप बेस्ट असतो, टेस्ट पण खूप छान आहे त्याची. आता आपण जवळच आलो आहोत. हे बघा गाईज, आलो आहोत, आलो आहोत. चालू आहे बघा तिथे. खूप दिवस झाले ब्लॉग अपलोड नाही केलेला आहे. माझ्या स्कूलमुळे मला जमत नाही ब्लॉग अपलोड करण्यासाठी, म्हणून थोडंसं लेट होतं आहे. मग आता जसं ॲडजस्ट होईल तसं मी अपलोड करते. चलो, आपण तोपर्यंत समोसा खाऊया. चलो. नाही, मी एकच खाऊ. बघू शकतात काही. मम्मी, कसा आहे समोसा?
बेस्ट समोसा, एकदम खूप भारी आहे.
तुला इथलाच आवडतो ना? संघर्ष एक आणि इकडचं एक. नाव काय? नाव नाही वाटतं. शिव.
हिरावाडी ते फेमस आहे.
शिवम, हां, शिवम नाव आहे बा. हे बघा गाईज, समोसा छोटा आणि मस्त क्यूट असतो. बघा कसा मोठे मोठे समोसा खाते बघा. हो ना गाईज, खूप दिवस झाले मला जमतच नव्हतं ब्लॉग करायला, अभ्यासामुळे जमत नाही. पण मग आता जसा वेळ भेटेल तसं करावं लागतं ना, म्हणून. त्यात माझं सध्या डोकं दुखत होतं, मला चष्मा लागला, तुम्ही बघू शकता. तर चष्म्यामुळे माझं खूप डोकं दुखत होतं. त्यात बाहेर जाऊन शूट करा आणि मग ते एडिट पण करा, तर ते सगळं डोक्याला लोड येऊन जातो. म्हणून थोडे दिवस म्हटलं आपण रेस्ट करूया, मग हळूहळू आपण आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली आहेच, कुठे पळून नाही जाणार, त्यामुळे थोडंसं रेस्ट केली मी. मग आता म्हटलं आपण समोसा खायला चाललोच आहोत, तर आपल्या गाईजला पण सांगूयात आपण.
चलो गाईज, समोसा वगैरे खाल्ला, पेट पूजा केली. माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवलं की नाशिकमधला फेमस समोसा कुठे आहे, काय आहे. मला आता जीवाला शांतता भेटली आहे. काय सांगू तुम्हाला, मला खरंच वाईट वाटत होतं की आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी काही व्हिडिओ नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आहे. म्हटलं पण आता करावं तर लागेल, काही ना काही, काही ना काही दाखवावं लागेल, असं तर नाही चालणार ना. हां, पहिले काही आम्ही हिरावाडीत राहायचो, तुम्हाला दाखवते मी. हिरावाडी आहे, तुम्ही बघू शकतात मार्केट इथलं. इकडच्या साईडला जास्त आहे. खाण्यापिण्याचं तर नाशिकमध्ये विचारूच नका, सगळीकडे फेमसच असतो. हे बघा, एरिया पण खूप छान आहे. छान एरिया आहे इथे, एकदम स्टायलिश. हे बघा, दवे स्वीट अँड नमकीन. हा, तुम्हाला जर नाशिकमध्ये कुठे फ्लॅट घ्यायचा असेल किंवा मग राहायचं असेल तर मग हिरावाडी तर एक बेस्टच लोकेशन आहे. इथे घर घेतलं तर एकदम छान. आम्ही पहिले इथेच राहायचो. हे बघू शकतात तुम्ही. ही आहे हिरावाडीतली फेमस दर्गा आहे बाबांची. काय खायचं? अजून एक स्टॉप आहे वाटते इथे. <laughs> आता काय
भूक लागलेली मला.
काय खायचं? मला वाटलं इकडे खायचं. जलाराम काय आहे? दाबेली आणि सँडविच. बघू शकतात तुम्ही, अजून एक स्टॉप घेतलाय.
तुमची साधी ऑटो.
मागवलं.
Chilli sandwich.
Cheese sandwich.
Cheese chilli sandwich.
तर तुम्ही हिरावाडीकडे जाताना हा जो टर्न आहे ना, हे सिग्नलच्या इथे समोरच आहे हे स्टॉल, बघू शकता. सँडविच.
फिनिश झाल्यावर घेतलं.
<laughs> संपलं. फायनली सँडविच खाऊन आता बघूया आता कुठे स्टॉप होतो अजून एक. पेटपूजा झाली आता. आता आम्ही चाललोय मार्शलकडे. आमचं बुक्कू वाट बघत असेल तिकडे. चलो गाईज, आपण जाऊया आता आपल्या बुक्कूकडे, मार्शलकडे. बघत राहा व्हिडिओ एंडिंग पर्यंत, अजून धमाल मस्ती आहे, बाकी आहे. त्याच्याशिवाय धमाल मस्तीशिवाय तर व्हिडिओ एंडिंग होणार नाही. चलो या. नारळ पाणी ना,
वा.
नारळ पाणी घेऊया. एवढे काय याच्यात बोलते. हे बघा काहीच क्यूट क्यूट नारळ पाणी आहे, फ्रेश. त्यांच्याकडे खूप छान भेटतात. पंचवटीत आहे, सॉरी निमाणीत आहे हे.
मी काय म्हणते, पाणीवालं द्या.
बघू शकतात तुम्ही. निमाणीमध्ये
पाणीवालं द्या.
मला तर मस्त वाटतं.
रेट झाले का नाही कमी?
कमी झालं ना.
कधी?
कालपासून.
आम्हाला आत्ता कळलं आहे की नारळ पाणी तुम्ही रोज पिऊ शकता, थंडीचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर काही काही लोकांचं म्हणणं असतं की थंडीचं नारळ पाणी नको प्यायला वगैरे, पण काही टेन्शन घेऊ नका. नारळ पाणी बिनधास्त प्या 365 रोज. सो आता आम्ही नारळ पाणी घेतलं आहे आणि आमची अजून धमाल मस्ती बाकी आहे मार्शलसोबत. सो एंडपर्यंत ब्लॉग नक्की बघा. अशा प्रकारे घरी आलो, थोडं सामान ठेवलं, आता परत चाललो आहे मार्शलकडे. तुम्ही माझा आधीचा ब्लॉग बघितला असेल, तुम्हाला माहिती असेल मार्शल कोण आहे, किती क्यूट आहे माझं मार्शल. सो आपण त्याच्याशी खेळायला चालले आता. मी त्याच्याशी खेळल्याशिवाय मला बरं नाही वाटत. माझं मी आजारी आजारी असेल ना, त्याच्याशी खेळलं की मला बरं वाटतं. चला मी दाखवते तुम्हाला पण. आणि तुम्हाला डॉग्स आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा मार्शल.
शांत बस. खात नुसतं चरत राहत.
मार्शल चक्कर मारायची त्याला. आमचं गोड गोड मार्शल आहे हा.
थांब रे थांब, गाड्या बघ. हा आहे.
बघू शकता तुम्ही मार्शल.
बबडी. सो अशा प्रकारे आता रात्र झालेली आहे. तर मग आता माझा ब्लॉग मी एंड करते. गाईज, अशाच धमाल मस्तीसोबत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. भेट देत राहा नंदिनी क्रिएटर चॅनलला. Bye, good night, subscribe.